samarth ramdas swami Maharaj कृत मनाचे श्लोक व त्याचा मराठीमध्ये अर्थ. श्लोक क्रमांक 171. असे सार साचार ते चोरलेसे, येही लोचनी पाहता दृश्य भासे. निराभास निर्गुण ते आकळेना, अहंता गुणे कल्पिता ही कळेना. संपूर्ण विश्वाचे सार असलेले व सत्य असलेले परब्रह्म हे गुप्त असते. ते दृष्टीला दिसत नाही. डोळ्यांना जे दिसते तो भास आहे, सत्य स्वरूप नव्हे. माणसाला अहंकार असल्यामुळे कितीही कल्पना केली तरी आभासरहित व त्रिगुणातीत असलेल्या परमात्म्याचे स्वरूप जाणणे शक्य होत नाही. श्लोक क्रमांक 172. स्फुरे विषयी कल्पना ते अविज्ञा, स्फुरे ब्रह्म रे जाण माया सुविज्ञा. मुळी कल्पना दोरूपे तेची झाली, विवेके तरी सस्वरूपी मिळाली. विषयाविषयीची कल्पना स्फुरण पावते ते अज्ञान होय आणि परब्रह्माविषयीची कल्पना स्फुरण पावते ते ज्ञान होय. मूळची एकच कल्पना दोन स्वरूपात स्फुरण पावते. विवेक धरल्यास ती आत्मस्वरूपामध्ये रमत असते. श्लोक क्रमांक 173. स्वरूपी उदेला अहंकार राहो, तेने सर्व आच्छादिले व्योम पाहो. दिशा पाहता ते निशा वाढताहे, विवेके विचारे विवंचुनी पाहे. मूळ परमात्म्याच्या स्वरूपात अहंकार उदय पावला, त्यामुळे आकाशासारखे अनंत असणारे स्वरूप झळकून गेले. जिकडे पाहावे तिकडे अज्ञानाचा आधार भरून राहिला आहे. म्हणून विवेक धारण करून आत्मस्वरूपाचा शोध घ्यावा. श्लोक क्रमांक 174. जया चक्षुने लक्षिता लक्षवेना, भवा भक्षिता रक्षिता रक्षवेना. क्षयातीत तो अक्षय मोक्ष देतो, दया दक्ष तो साक्षीने पक्ष घेतो. चर्मचक्षुने परमात्म्याचे दर्शन होत नाही. ज्ञानचक्षुने त्याचे दर्शन झाले की सर्व दृश्य जगताची काहीच सत्ता नसल्याचे कळून येते व तो अक्षय मोक्ष देतो. तो मोठा दयाळू आहे. साक्षीपणाने तो भक्तांचा कैवार होतो.
श्लोक क्रमांक 175वा. विधी निर्मिता लिहितो सर्व भाळी, परी लिहिता कोण त्याचे कपाळी, हरू जाळी तो लोक संहार काळी, परी सेवटी शंकरा कोण जाळी. ब्रह्मदेव सर्व प्राण्यांना उत्पन्न करतो तेव्हा तो त्यांच्या कपाळी त्यांचे भविष्य लिहितो. पण ब्रह्मदेवाच्या कपाळी त्याचे भविष्य कोण लिहितो? शिवशंकर संहार काळी सर्वांना जाळून टाकतो, पण शेवटी त्या शंकराला कोण बरे जाळून टाकतो? श्लोक क्रमांक 176वा. जगी द्वादशादित्य हे रुद्र आक्रास, असंख्यात संख्या करी कोण शक्रा, जगी देव धुंडाळिता आढळेना, जनी मुख्य तो कोण कैसा कळेना. जगामध्ये 12 आदित्य आणि 11 रुद्र आहेत. इंद्र इतके आहेत की ते मोजता येत नाही. जगामध्ये मुख्य देव कोण आहे ते शोधूनही दिसत नाही. तो कोण आहे व कसा आहे हे काही समजतच नाही. श्लोक क्रमांक 177वा. तुटेना फुटेना कदा देवराना, चळेना ढळेना कदा दैन्यवाना, कळेना कळेना कदा लोचनासी, वसेना दिसेना जगी मीपणासी. भगवंत हा कधी तुटत नाही किंवा फुटतही नाही. तो अस्थिर होत नाही किंवा आपल्या स्थानापासून ढळतही नाही. त्याला कधीही दैन्य येत नाही. मनुष्यास तो चर्मचक्षूंनी दिसत नाही. अहंभावामुळे तो दिसत नाही किंवा त्याचे अस्तित्व कळत नाही. श्लोक क्रमांक 178वा. जया मानला देव तो पूजिताहे, परी देव शोधूनी कोणी न पाहे, जगी पाहता देव कोट्यान कोटी, जया मानिले भक्तीचे जे तेची मोठी. मनुष्य ज्याला देव मानतो त्याची पूजा अर्चा करीत बसतो, पण खरा देव कोणता आहे हे कोणी शोधून पाहत नाही. जगामध्ये कोट्यावधी देवदेवता आहेत. ज्याला ज्या देवाची भक्ती आवडते त्याला तो श्रेष्ठ समजतो. खरा देव शोधण्याची कोणी तसदी घेत नाही. श्लोक क्रमांक 179. तिन्ही लोक जेथून निर्माण झाले, तया देवरायासी कोणी न बोले, जगी थोरला देव तो चोरलासे, गुरुविन तो दे सर्वथा हीन दिसे.
ज्या ईश्वरापासून त्रैलोक्य निर्माण झाले त्या ईश्वराला कोणी विचारत नाही, त्याला शोध घेण्याची कोणी तसदी घेत नाही. हा जो परमेश्वर आहे तो सूक्ष्म असल्यामुळे गुप्त आहे. गुरुकृपेशिवाय तो कधीही दिसतही नाही. श्लोक क्रमांक 180. गुरु पाहता पाहता लक्ष कोटी, बहुसाल मंत्रावळी शक्ती मोठी, मनी कामना चेटके धात माता, जनी व्यर्थ रे तो नव्हे मुक्तिदाता. तसे पाहिले तर जगामध्ये लक्षावधी नव्हे तर कोट्यावधी गुरु आहेत. त्यांच्याजवळ अनेक प्रकारचे मंत्र असतात व शक्तीसुद्धा असतात, परंतु ते वासनेने लिप्त असतात. पैसा, मान, मरातब, प्रसिद्धी या गोष्टी मिळवण्यासाठी ते अनेक खोट्या गोष्टी प्रचलित करतात, जादूटोणा करतात. असा गुरु म्हणविणारा व्यर्थ होय. तो परमेश्वराचे दर्शन घडवून मुक्ती देणारा नव्हे.